शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपल्या हळद पिकामध्ये पाण्यावरती करपा आपल्याला दिसत असेल किंवा पानाच्या कडा या जळालेल्या दिसत असतील तर परफेक्ट उपाय मी तुम्हाला आज सांगणार आहे. करप्याचे कारण काय आहे हे आपण जाणून घेऊयात. बीज प्रक्रिया सुरुवातीला आपण हळद पिकाची करत असतो, त्यावेळेस आपण केमिकल बुरशीनाशकाची जर बीज प्रक्रिया केली तर दीर्घकाळ नियोजन नियंत्रण हे आपल्याला आपल्या हळद पिकामध्ये बुरशीनाशकासाठी राहत नाही, कारण ते केमिकल जास्त वेळ आपल्या जमिनीमध्ये काम करत नाही. दुसरं कारण असं की लागवडीवेळी किंवा निंदन करताना किंवा वखरणी करताना थोडं तरी जखम आपल्या कंदाला, हळद पिकाच्या कंदाला झालेली असते आणि त्यामुळं त्याच्यावरती इन्फेक्शन होतं आणि हानिकारक बुरशांची वाढ त्यावरती होते आणि त्यामुळं पीक हे रोगकारक होऊन त्यावरती आपल्याला या पानाच्या कडा जळालेल्या दिसतात किंवा पान हे जळालेले दिसतं. यावरती उपाय काय आहे तर याच हानिकारक बुरशी आपल्याला नष्ट कराव्या लागतील. त्यासाठी करायचं काय तर ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनास यासारख्या मित्र बुरशांचा आपल्याला वापर त्या ठिकाणी करायचा आहे, जेणेकरून चांगल्या पद्धतीचं नियंत्रण त्या हानिकारक बुरशांवरती आपण मिळवू शकतो. त्यामध्ये जर विचार केला तर आपल्याला कोणतं चांगलं प्रोडक्ट वापरता येईल, त्या ठिकाणी बायफॅक्टर कंपनीचं निओ लाईफ हे आपल्याला त्या ठिकाणी वापरायचं आहे. एकरी हे खरं तर आपल्याला 2.5 लिटर हे आपल्याला आळवणीद्वारे वापरायचं आहे, जेणेकरून हानिकारक बुरशा या 100% नष्ट होतील आणि आपलं पीक हे सशक्त होईल.